केलाच नाही, पण तू बोलायची पद्धत झाली.
काय कसली बोलायची पद्धत? इकडे तुझं काढ, तो काढ. कसली?
कसली म्हणजे आपला सरळ हाक मारला बा, कसा आहे विषय हा.
तू कसं हाक मारतोस? सरळ हाक मारतोस काय?
ही पद्धतच नव्हे नाही.
हा?
हा.
ही तुझी पद्धत काय?
हा.
माझं नाव काय?
हा.
माझं नाव काकी म्हणतात आणि तुम्हाला जया म्हणतो. तुला समजतं?
मी जया कधी बोललो तुला?
नाही बोलत नाही.
कधी जया बोललो? कधी जया बोललो सांग मला. कधी जया बोललो सांग.
हे खाली पडलं बघायचं.
अगं बॅग आहे.
हे अशी घेतोस रे.
कधी? हो मग कधी जया बोललोय काय तुला?
नाही बोलला.
काकीच हाक मारतो मी पहिल्यापासून.
हो हो, काय मोठा
एवढासा तो ना नाल पण माझी तुटली होती तेव्हापासून मी काकी म्हणतोय.
हा. होय, जल्ला तुझा तोंडचा.
जल्लातून काय काय केलास खायला?
खायला काय नाही.
फोडणीचा भात नाही केलास?
कोण भात नाही आता. काय काय जास्ती काय करते, भाकऱ्या टाकतो.
होय काय?
तीन भाकऱ्या टाकल्या का दोन टायमाला रगड होतात.
होय काय? दीड दीड भाकरी खातेस?
हा.
बरं आहे आपला. बाकी काय?
बाकी काय नाही.
काकाचा फोन आला का?
नाही.
नाही आला?
काय तुला आला होता?
ना विचारलं ग, तू रोज फोन लावतेस ना म्हणून विचार.
हा.
फोन चालू आहे ना?
हाय.
तुझा फोन चालू आहे काय?
बघ बघ, संजीवनीला फोन लाव.